ज्येष्ठ नाटककार वसंत कानेटकरांचं नाटक आहे रायगडाला जेव्हा जाग येते, त्यामध्ये छत्रपती संभाजी राजांच्या तोंडी एक वाक्य आहे की राजकारण हे वारांगणेसारखं असतं. आणि होय, आज महाराष्ट्रामध्ये तेच घडताना दिसतंय. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येवरून आज जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण घडतंय ते बघून तेच म्हणावं वाटतंय. आता बघा, धनंजय देशमुख यांनी नीतिमत्तेच्या कारणावरून राजीनामा हा द्यायलाच पाहिजे ही जनसामान्यांची भावना आहे. आता त्यांच्यावर त्यांच्या दुसऱ्या पत्नीने केलेल्या आरोपापासून तर ते तपास अधिकाऱ्यांच्या सगळ्या गोंधळापर्यंत वकिलांची खरेदी आहे, आरोपींची त्यांना सांगणं आहे आणि पुरावे नष्ट केले गेलेले आहेत असं देखील बोललं जात आहे. ते फार महत्त्वाचं आहे. SITची चौकशी चालू आहे, CIDची चौकशी चालू आहे, पुढे चालून ज्युडिशियल इन्क्वायरी होईल, सगळ्या गोष्टी होत राहतील. परंतु मधल्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला सुरुवातीला हा कट, खून, अपहरण हे सगळं उघडकीला आलं आणि महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली, त्यावेळेला धनंजय मुंडे हे शपथ ग्रहण केल्यानंतर काही दिवस, पुन्हा त्याच्यानंतर पदभार स्वीकारण्यापूर्वी काही दिवस हे गायब होते. आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये हे जे काही हिडीस राजकारण चालू आहे आणि धनंजय मुंडे आपले गुरु, राजकीय गुरु आणि ज्यांनी त्यांना सगळ्या प्रकरणांमध्ये सावरून घेतलेलं आहे असे त्यांचे गुरु अजित पवार यांना ते शुभेच्छा देण्यासाठी काल भेटले. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील बसलेले आहेत आणि राजीनामा कशाला द्यायचा असा त्यांनी उलट प्रश्न विचारलेला आहे. आणि या एकूणच सगळ्या सध्याच्या घडामोडींविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, धनंजय मुंडे माध्यमांसमोर येतात. पहिल्यांदा ते ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की ही हत्या जी आहे ही आर्थिक देवाणघेवाणीतून झालेली आहे. दुसऱ्यांदा जे ज्या वेळेला प्रसार माध्यमांसमोर आले त्यावेळेला त्यांनी तीच कॅसेट आळवली आणि मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे देखील त्यांनी ठळकपणे सांगितलं. त्याच्यानंतर काल आणि आज ते माध्यमांसमोर आले. काल त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार हे परदेशामधून श्रमपरिहार करून आलेले.
ते इतका श्रम परिहार करून आले की बारामतीकरांना त्यांनी सुनावलं की मला तुम्ही मतदान केलं म्हणजे काही मालक समजू नका, अशा पद्धतीने सुनावलं. मग त्या अजित पवारांना हे धनंजय मुंडे भेटले आणि त्यांनी प्रसारमाध्यमांना काय सांगितलं की मी दादांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी भेटलो. मी आत्तापर्यंत एक एक गेल्या 15-20 दिवसांमध्ये जे खात्यासाठी जे काही काम केलेलं आहे, मला जे खातं मिळालेलं आहे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण, या खात्यासंबंधी मी काय पावलं उचललेत हे मी त्याचा आढावा त्यांना दिला आणि तासभर ही भेट झाली. आज देखील तेच आता मंत्रिमंडळ बैठकीला ते उपस्थित राहतील की नाही ही शंका होती, परंतु महाराष्ट्राच्या जनतेचं एवढं नशीब काही थोर नाही आहे. मंत्रिमंडळ बैठकीला आले, बोलले आणि मस्त बाईट दिल्या. आणि आता देहबोली आपली चांगली पाहिजे, आत्मविश्वास दिसला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी बदलवलंय स्वतःला धनंजय मुंडे. त्याच्यामुळे कुणी 60% तुमच्या काय मनामध्ये मग ते देहबोलीमधून दिसते वगैरे त्यांनी सगळा तो अभ्यास केलेला दिसतोय. आता धनंजय मुंडे हे खरं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या मुशीत घडलेलं व्यक्तिमत्व आहे. भाजयुमो म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चामध्ये त्यांनी नेतेगिरी केलेली आहे, प्रदेशाध्यक्ष ते त्यावेळेला राहिलेले आहेत. म्हणजे त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा चांगला माहिती आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा नेहमी नीतिमत्तेबद्दल, संस्काराबद्दल, परंपरेबद्दल नेहमी बोलत असतो. आता 18-19 तारखेला की 19-20 तारखेला मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांनी नेमकं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे ते सांगणार आहेत. अर्थात काल आपण बोलल्याप्रमाणे धनंजय मुंडे काही तिथं असणार नाही आहेत. म्हणजे जसे ते रेशीम बागेत गेले नव्हते हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला, ज्यावेळेला त्यांना सगळ्या आमदारांना सल्ला दिला होता त्यावेळेला. आता बघा की मुख्य जो चर्चेचा जो प्रवाह आहे तो अतिशय आता भडकलेला आहे आणि ही चर्चा बीड परळीपासून संपूर्ण महाराष्ट्रात होते. सरपंच सगळे एकवटलेले आहेत, त्यांना राजकारण्यांकडून मोठी अपेक्षा आहे, धनंजय मुंडे यांच्याकडून अपेक्षा आहे. मराठा समाज आक्रोश करत आहे, वंजारी समाज देखील आक्रोश करत आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना ही लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. आणि मग या शिक्षेमध्ये ती होत असताना, ती देत असताना मुख्य आरोपी हा आका म्हणजे वाल्मिक कराड हा आहे आणि या कराडांचा मोठा आका मास्टर माइंड हे धनंजय मुंडे आहेत का असं देखील बोललं जात आहे.
आता आम्ही विश्लेषक जी मांडणी करत असतो, हे जनसामान्यांमध्ये काय चीड निर्माण झालेली आहे, रस्त्यावर काय प्रतिक्रिया येत आहेत त्यासंबंधी बोलत असतो. आता धनंजय मुंडे हे सामाजिक न्यायमंत्री होते ठाकरे सरकारांच्या काळामध्ये. आज करुणा धनंजय मुंडे यांनी हायकोर्टामध्ये जी काही याचिका दाखल केलेली आहे, त्यांनी स्वतःनी त्यांच्या वकिलांनी जे काही सांगितलेलं आहे ते काय सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे यांच्यासाठी वाल्मिकी कराड हे सावलीसारखे काम करतात आणि मग त्यांनी 2021मध्ये माझ्या गाडीमध्ये जे काही पिस्तोल ठेवण्यात आलं होतं आणि 16 दिवस जेलमध्ये जावं लागलं होतं ते वाल्मिक कराड यांच्यामुळे. आणि सुरेश धस यांनी म्हटल्याप्रमाणे कोणीतरी एक पोलीस साडी परिधान करून ते पिस्तूल ठेवायला करुणा मुंडेंच्या त्या कारजवळ गेला होता आणि त्यांनी ते ठेवलेलं आहे. आता हे कोर्टामध्ये येणार आहे. दुसरं कोर्टामध्ये काय येणार आहे की करुणा धनंजय मुंडे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता परळी विधानसभामध्ये. त्यावेळेला त्यांचा तो अर्ज जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याने तो नाकारला. का नाकारला? कारण की अनुमोदक म्हणून ज्याने स्वाक्षरी केली होती त्याच्यासमोर तो अनुमोदक दुसऱ्या दिवशी उपस्थित राहिला आणि ही सही माझी नाही आहे, ही भलत्यानेच कुणी केलेली आहे असं सांगितलं आणि तिथून तो पसार झाला. आता या अनुमोदकाला फोडलं कोणी काय वगैरे याची सगळी न्यायालयामध्ये चर्चा होणार आहे. आता हे अनेक प्रकरणांची जी गुंतागुंत आहे, वकिली हे सगळ्या पद्धतीने जे काही चालू आहे, जसं आता विष्णू चाटेचा जो वकील आहे, म्हणजे आरोपीचा जो वकील आहे, म्हणजे सुरुवातीला आपण जे काही बोललेलो आहोत की तो त्या वकिलाने काय म्हटलेलं आहे, <clears throat> त्या वकिलाने असं म्हटलेलं आहे की 29/11ला जी काही तक्रार देण्यात आली होती म्हणे ती तक्रार दिली गेलेली नाही, त्याची नोंद झालेली नाही. बरं, त्या तक्रारीमध्ये जे म्हटलेलं आहे की विष्णू चाटे यांनी वाल्मिक कराड आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांचं बोलणं करून दिलं, त्याच्यामध्ये सुदर्शन घुलेचं नाव होतं वगैरे, हे सगळं जे आहे हे सगळं धादांत खोटं आहे असं त्या वकिलाला म्हणायचं होतं. त्यामुळं आम्ही ती तक्रार गृहीत धरतच नाही. आणि विष्णू चाटे याचा मोबाईल कुठं आहे तर तो हरवलेला आहे. आणि मग CDRचा तपास करावा पोलिसांनी. मग CDR कोणाकडून घ्यायचं आहे, कॉल डिटेल्स रेकॉर्ड कोणाकडून घ्यायचं आहे, तर त्या मोबाईल कंपन्यांकडून ते घ्यायचं आहे, त्यांनी ते घ्यावं आणि त्याच्यामध्ये वेगळंच काही निघणार आहे. आणि आम्ही लवकरच गौप्यस्फोट करणार आहोत असं तो वकील म्हटलेला आहे. म्हणजे बघा की किती खात्री आहे त्यांना.
की वाल्मिक कराड एक तर हत्येच्या गुन्ह्यामध्ये नाहीच आहेत, ते खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आहेत. म्हणजे ते काय, दुसरं विष्णू चाटे हे अतिशय मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या परळी शाखेचे ते अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष. जसे वाल्मिक कराड लाडकी बहीण योजनेचे ते प्रमुख, असे हे सगळे बाकीचे चौकशा झालेले छोटे मोठे पदाधिकारी भरपूर आहेत. पण अजित पवारांना असं काही पत्रकारांसमोर येऊन हे सगळे जे आरोप होतात आहे की तुम्ही पक्षाच्या खंडणीसाठी वर्गणीसाठी हे घडून आणलेलं आहे का, म्हणजे आता तुमचा स्वतः भलं त्याच्यामध्ये काहीच सहभाग नाही आहे, हत्येमध्ये नाही, खंडणीमध्ये नाही, काय कशामध्ये तुमचा सहभाग नाही आहे, परंतु तुमची ती नैतिक जबाबदारी नाही का राज्यकर्ते म्हणून, राजकारणी म्हणून तुमची जबाबदारी नाही का? इतके दिवस महाराष्ट्रामध्ये आक्रोश चालू आहे. बरं, तुमच्यावर मग धनंजय मुंडे अगदी शुद्ध शुद्ध चारित्र्याचे संस्कारक्षम व्यक्ती आहेत, शेरोशायरी करतात, त्यांना म्हणजे महान असे गणेश भक्त आहेत, राष्ट्रीय भक्त आहेत ते. त्याच्यानंतर परळी वैद्यनाथचे ते एकदम खास भक्त आहेत. मग हा जो भक्त आहे, हा जो शिष्य आहे, हा जो आपला आमदार आहे, हा जो आपला मंत्री आहे, या मंत्र्याच्या विरुद्ध एवढं बोललं जात आहे, मग तुम्हाला त्याला शेजारी बसून पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर का देता येत नाही किंवा तुम्ही ते का देत नाही, हाच महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. म्हणजे आता बघा की पुरावे नष्ट करण्याचं बोललं जात आहे, राजकीय नीतिमत्तेबद्दल बोललं जात आहे, सगळ्या गोष्टी बोलल्या जातात, मग त्याचं उत्तर तुम्ही द्यायला नको. बरं, आता ईडीमध्ये ते वाल्मिक कराड जाणार आहे. आता वाल्मिक कराड ईडीची केस होऊ शकते, कारण कोणकोणत्या तालुक्यामध्ये इकडं तिकडे कशा शेकडो एकर जमिनी त्याच्या आहेत. मग आता हे वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्याबरोबर काही कंपन्यांमध्ये भागीदार आहे याची नोंद आहे. जगन मित्र असेल किंवा बाकीचं अजून काय असेल, जमिनी असतील, त्या अंजली दमानिया या व्हिसल ब्लोअर त्या अतिशय धाडसीपणाने हे सगळं समोर आणत आहे. म्हणजे किती ठिकाणी नोंद आहे हे नाकारू शकतात का धनंजय मुंडे? आणि माझा काही त्या खंडणीशी संबंध नाही, माझा काही माहिती नाही वगैरे असं जे म्हणणं आहे हे म्हणजे आता शेंबड्या पोरालाही कळतंय की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहे. बरं, बोलायला गेले राजकारण विरोधक राजकारण करत आहेत तर मग तुमच्या भारतीय जनता पार्टीतले महायुतीतले आमदार सुरेश धस यांची तोफ का धडाडते आहे? मग आता ते devendrafadnavis यांचं बळ आहे किंवा काय जे कारण असेल, परंतु ते बोलत आहेत हे महत्त्वाचं आहे. बरं, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके हे देखील बोलत आहेत.
हे याची नोंद का घेतली जात नाही, हाच महाराष्ट्राला सध्या पडलेला प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.